नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर ना आता स्कूल सुरू झालेत आणि स्कूलमध्ये सध्या मुलांना असतं एक लाँग ब्रेक आणि एक शॉर्ट ब्रेक. तर लाँग ब्रेक काहीतरी दिला जातो, घरातली पोळी भाजी वगैरे काहीतरी बनवून. पण शॉर्ट ब्रेक मुलांना असा टेस्टी चटपटीत आणि काहीतरी गोड असं पाहिजे असं. आणि त्यात पुन्हा स्कूल इन्सिस्ट करते की त्यांना हेल्दीच काहीतरी द्या. आणि फ्रूट्स तर मुलं खाऊन खाऊन सारखे कंटाळतात, मग काय बनवणार. मग म्हटलं चला आज असं काहीतरी बनवते की जे हेल्दी पण असेल. आणि आता सध्या आषाढीचा उपवास पण येणार होता, मग म्हटलं त्या निमित्ताने हे लाडू बनवून होतील. आज ना मग मी ठरवलं शेंगदाण्याचे लाडू ब बनवायचे. आणि मग त्यासाठी ना दोन वाट्या शेंगदाणे घेतल्या. दोन वाट्या म्हणजे माझ्याबरोबर अर्धा किलो शेंगदाणे झाले ते. आणि अर्धा किलो शेंगदाणे टाकून घेतले. आणि ते एकदम म्हणजे आपण जेव्हा करतो शेंगदाणे भाजतो ना, तेव्हा काही शेंगदाणे पाच मिनटं किंवा दहा मिनटातसुद्धा भाजून घेऊ शकतात, असं पण आपण भाजू शकतो. पण तसं न करता आपल्याला ते एकदम मंद आचेवरती असं भाजायचे, जेणेकरून तो शेंगदाणा ना आतूनसुद्धा व्यवस्थित भाजला जाईल, असं आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आणि तेच माझं आता चालू आहे. मी आता शेंगदाणे भाजून घेते. आणि शेंगदाणे भाजायच्या अगोदर मग जो गूळ आहे त्याची पण तयारी करते. तर तुम्हाला सांगते गंमत, तर हा जो गूळ आहे तर तुम्ही तो व्हिडिओ मेमध्ये बघितला असेल. तर मी हा गूळ कसा स्टोअर करून ठेवला आहे. आणि हा पाच किलो गुळाची ढेप होती ही. तर बघा व्यवस्थित आता एवढा पावसाळा सुरू आहे पण बिलकुल म्हणजे असं पाणी सुटले किंवा चिकचिकीत असं काही गूळ असं झालेला नाही आहे. एवढा व्यवस्थित तो स्टोअर झाला आहे मा माझ्याकडे. आणि आता हाच गूळ वापरून मी असे एकदम हेल्दी असे लाडू बनवते गुळाचे, शेंगदाणे आणि गुळाचे लाडू. आणि एक ह्या लाडूचं वैशिष्ट्य सांगते तुम्हाला की हे लाडू आपण म्हणजे तीन ते चार महिने टिकणारे असे हे लाडू बनवते. आणि हे लाडू बनवण्यासाठी जेवढं म्हणजे तुम्हाला अशी ट्रिक सांगते की ते लाडू असे खराब पण होणार नाहीत आणि भरपूर दिवस असे राहतील. तर आता ना मी शेंगदाणे भाजेपर्यंत जो गुळाचे क खडे आहेत ना ते बारीक सुरीने चिरून घेते, गूळ बारीक करते. आणि गुळाचे पावडर म्हणजे बारीक करून घेतल्यामुळे अंदाज एकदम परफेक्ट येतो. जसं दोन वाट्या शेंगदाणे तर मला दोन वाटे गूळ घ्यायचा आहे. त्यामुळे गुळाचे खडे न वापरता गूळ बारीक करून घेते ते, म्हणजे दोन वाट्या बरोबर असं होईल. आणि आता माझे शेंगदाणे असे भाजत चा झालेत, बऱ्यापैकी भाजून झालेत. आणि तुम्हाला एकदम जवळून दाखवते, जर जेव्हा शेंगदाणे एकदम आपण मंद आचेवरती भाजतो ना तेव्हा जे शेंगदाण्याचं जे भा वरचं आवरण असतं तर त्याला ना असे बरोबर असे तडा गेलेला किंवा असं असं हे होतं, भाजल्यासारखं असं होतं, म्हणजे एकदम काळपट न होता व्यवस्थित ते भाजले जातात. तर प्रत्येक शेंगदाण्याला असंच झालं आहे, व वरचं जे आवरण आहे त्याला असे त हे गेले, तडा गेला, म्हणजे ते व्यवस्थित भाजून झालेत माझे आता शेंगदाणे. आणि अजून एक दोन मिनटं जरासं व्यवस्थित भाजून घेते.
आणि हे करायला एकदम सोपे आहेत आणि मेन म्हणजे मुलांना आवड आवडणारी ही पदार्थ आहे, कारण ते गोड पण आहे आणि हेल्दी पण आहे. मुलांनाच कशाला, आपण जरी सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला आपल्याला वेळ झाला किंवा मग करायला वेळ नसतो, मग एखादा लाडू जरी आपण खाऊन घेतला तरी पुष्कळ होतं.
साल पण निघतात.
तर बघा मग टरफल व्यवस्थित येतोय, म्हणजे शेंगदाणे माझे व्यवस्थित भाजून झालेत.
हे शेंगदाण्याचे लाडू त्याच्यामध्ये कुठल्याही पाकाचा आपण वापर करणार नाही आहोत आणि हे लाडू तीन ते चार महिने एकदम व्यवस्थित राहतील याची आपण काळजी घ्यायची, कारण कुठलाही जर असा पदार्थ आपण वापरला की त्याच्यामुळे त्याला वास येऊ शकतो की त्यामुळे लवकर खराब होऊ शकतो. त्यामुळे आपण जास्त करून ह्याचा वापर शेंगदाणे आणि गूळ आणि थोडंसं टेस्टसाठी आपण अजून काहीतरी ॲड करणार, ते बघू आपण काय काय ॲड करायचं त्याच्यामध्ये ते. की मुलं काय करतात, थोडे दिवस खातात नंतर खात नाहीत, मग ते जास्त दिवस टिकवण्यासाठीच हा माझा प्रयत्न आहे. कारण माझ्या घरी तर बऱ्याच वेळा तुम्हाला सांगते असं होतं, जेव्हा तो नवीन पदार्थ असतो ना तेव्हा तो पटापट पटापट खाल्ला जातो आणि थोडे दिवस झाले की तो म्हणजे खाल्ला जात नाही, हळूहळू हळूहळू ते म्हणजे अक्षरशः कधी कधी टाकून द्यायला जीवावरती येतं. मग ते स्वतःहून आम्हाला संपवायला लागतं, कारण ते आपण विकत आणलेलं असतं, आपल्याला माहिती असतं त्याचा खर्च किती असतो ते, किंवा स्वतः बनवलं असतं त्याच्या मागे भरपूर कष्ट असतात बनवताना एखादा पदार्थ. त्यामुळे मग ते मी असा प्रयत्न करते ते जास्त दिवस टिकावेत असा प्रयत्न करते. म्हणून हे लाडू पण मला माहिती आहे सुरुवातीला ही लोकं खाऊन घेतील, नंतर मग थोडं जुनं की स्पीड कमी होतो, त्यामुळे हे जर एक दोन महिने व्यवस्थित टिकणारे केले तर एक दोन महिने तर नक्कीच हे लाडू संपून जातील. मग आता बघू पण बघू आता हे शेंगदाण्याचे लाडू जर आवडले तर कदाचित संपले तर लवकर संपतील, पण मेथी वगैरे जर लाडू बनवले तर मग आम्हीच खाणारे असतो दोघे जण, बाकी मुलं तर म्हणजे नाहीतर खातच नाही आणि सावी थोडंफार त्यातून खाते, मग आम्ही असे दोघं दोघे जणच खाणारे असतो. पण हे शेंगदाण्याचे लाडू खाल्ले तर खातील, मग सांगेन मी कुठल्या तरी ह्याच्यामध्ये की त्यांनी खाल्ले की नाही खाल्ले ते. तर चला आपण रेसिपी बघूया, गप्पा झाल्या आपल्या भरपूर.
सालीसकट शेंगदाणे बारीक करून घेते, कारण शा सालीमध्ये पण भरपूर प्रोटीन्स असतात. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे थोडेफार जाडसरच असे बारीक करून घेते
पहिले शेंगदाणे.
आणि सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता माझ्या मा मावले गेले, कारण आता बारीक काही पावडर मला आता सध्या करायची नाही आहे, म्हणून मी एकत्रच ते बारीक केले. आणि नंतर मग आपण गूळ टाकून एकदा बारीक करूया. तर हे बघा आता पावडर अशी झाली, मध्ये मध्ये थोडेफार जाडसर असे शेंगदाणे दिसत आहेत, ते जेव्हा मी गूळ टाकेन ना तेव्हा ते पूर्णपणे बारीक होऊन जातील. तर मी आता एक वाटी पहिल्यांदा गूळ टाक टाकले आणि शेंगदाणे ज्याचे बारीक केले ते थोडे एक वाटी घेतले, असं मी बारीक करून मिक्सरला लावून घेतलं. आणि एकदम त्यांची बारीक पावडर करायची, म्हणजे वळायला ते बरे पडतात. तर थोडी जाडसर पावडर राहिली ना तर पटकन लाडू वळत नाहीत. जेवढं आपण बारीक करू तेवढं ते शेंगदाणे कसं तेल सोडतात आणि त्यामुळे पटकन मूठ वळून लाडू केले जातात आणि अजूनच थोडे टेस्टी आणि व्हायला पाहिजेत म्हणून मी इथे खसखस दोन चमचे भाजून टाकली आणि एक चमचा वेलची पावडर टाकून घेतलं आणि सर्व या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि एका मुठीच्या साहाय्याने मी हे लाडू बघा वळते. थोडे म वळायला थोडा वेळ क लागतो, कारण ना मी गुळाचं प्रमाण एक्झॅक्ट दोन वाटी न घेता थोडासा कमी घेतला आहे.
कारण अनयला एकदमच गोड लाडू नको पाहिजे होते, त्यामुळे मी थोडंसं गूळ कमी टाक टाकलं आहे. आणि ते लाडू आता माझे असे वळून होत आहेत, एकदम पटापट असे लाडू वळून होतात. काही आपल्याला पाकाची किंवा तुपाची सुद्धा मला काही गरज पडली नाही हे लाडू बनवताना. हे बघा एकदम मस्तपैकी असं वळला गेला आहे. लाडूची एवढी अशी पावडर बघताना आपल्याला प्रश्न पडतो की बापरे खरंच लाडू वळतील का, किंवा आपल्याला अजून थोडंसं तूप वगैरे घालावे लाग लागेल का. पण तसंच नाही करावं लागत. जर आपण मूठ जर घट्ट वळून घेतली तर तुपाची काही गरज पडत नाही, कारण शेंगदाण्याची पावडर जर बारीक केलेली असते त्यामुळे ते शेंगदाणे म्हणजे तेल सोडतात, त्यामुळे पटकन लाडू वळून होतात. आणि हे बघा मी कसे आता वळे पटापट सर्व लाडू असे वळून घेतले. आणि हे शेवटचं दाखवते बघा, शेवटचा असा लाडू उरलेला तो पण म्हणजे करताना, कारण थोडं गरम असेल तर पटापट वळतातच, पण जेव्हा शेवट होतो जेव्हा त्यावेळेला प्रश्न पडतो की तो लाडू वळतील की नाही, पण थंड झालं तरीसुद्धा लाडू वळले गेले. एवढे छान असे पटपट होणारे आणि झटपट होणारे असे लाडू आहेत. आणि मेन म्हणजे काही जास्त साहित्य लागत नाही आणि आपण मुलांना छोट्या टिफिनमध्ये लाडू देऊ शकतो. एवढे पौष्टिक आणि हेल्दी असे लाडू. आणि दाखवले तुम्हाला ते लाडू एवढे बरोबर प्रमाणात झालं होतं माझं की ते टाकले तरी काही फुटत वगैरे नव्हते, एवढे छान लाडू झालेत. आणि मला पण एवढं आश्चर्य वाटलं की बापरे एवढं पटापट असे लाडू मी वळे वळवले. तर हे अर्धा किलोमध्ये झालेले लाडू लाडू आहेत.
आणि एकदम बनवायला पण इझी आहेत. आपल्याला मी जेव्हा तुम्ही मिश्रण बघितलं तर मिश्रण करताना थोडा वेळ जातो लाडू करताना, कारण ते असे दाबले गेले नाही. जेव्हा त्या शेंगदाण्याला तेल सुटतं तेव्हा ती अशी मूठ अशी वळते. आणि मी थोडंसं म्हण नाही नाही म्हणाल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी टाकलं आहे, कारण अनयाची डिमांड होती की मला गूळ जास्त नको आहे, जास्त गोड नको आहे. म्हणजे त्याने स्कूलमध्ये कोणीतरी टेस्ट केलं तर म्हणे ते जास्त गोड होते मग मम्मा ते मला खा म्हणजे खाऊसं वाटलं नाही आम्हाला सर्वांना, तर थोडंसं गूळ कमी टाक. म्हणून मी गूळ थोडं कमी टाकल्यामुळे ते थोडंसं मला वळायला वेळ लागला, पण म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे असं झालेत व्यवस्थित, असे मीडियम गोड झालेत ते लाडू. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.